मराठा आरक्षणासाठी झटणारे मनोज जरांगे पाटील यांचा प्रवास आता रुपेरी पडद्यावर. शिवाजी दोलताडे दिग्दर्शित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या एकवीस जून दोन हजार चोवीसला संपूर्ण महाराष्ट्रात होणार प्रदर्शित. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या एकवीस जूनला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झाला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे करण्यात आला होता आणि आता या चित्रपटाच्या प्रमोशनला सुरुवात करण्यात आली आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली आहे. सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखन केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, विठ्ठल अर्जुन पचपिंड, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलतांडे, नर्मदा सिनेविजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिलेली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेते रोहन पाटील यांनी साकारली आहे. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष हा खडतर असून संपूर्ण जगाला समजावा यासाठी मी या चित्रपटाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. केवळ व्यक्तीसाठी न लढता समाजासाठी आज ते लढत आहेत, ही छोटी गोष्ट नाही. त्यांनी आजवर अनेक उपोषणे केलीत, हार मानली नाही. माझे मी भाग्य समजतो की या चित्रपटाची निर्मिती करण्याची संधी मला मिळाली, असे चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलतांडे यांनी सांगितले.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी अ, लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. आज अ, आम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या प्रमोशन करता बुलढाणा शहरात आलो आहोत आणि या ठिकाणी आम्हाला बुलढाण्यातील सर्व समाज बांधवांनी आमच्या या- या ठिकाणी जोरदार स्वागत करून अ, चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. एकवीस जून दोन हजार चोवीसला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे आणि चित्रपटाचा विषय आज राज्यभर, देशभर, जगभर जरांगे पाटलांचं नाव पोहोचलेलं आहे. परंतु जरांगे पाटलांचा संघर्ष किती महाभयानक होता, कारण यश सगळ्यांनी पाहिलं, परंतु त्यांचा संघर्ष किती महाभयानक आहे हे या चित्रपटातून आम्ही दाखवलेलं आहे. आणि त्यांचा चित्रपट हा म्हणजे चित्रपट आरक्षणाच्या लढ्यावरती पूर्ण आहे. त्यामुळं राज्यातील तमाम बांधवांनी, समाजाने, सगळ्यांनी या चित्रपटाला जोरदार म्हणजे प्रमोशनच्या माध्यमातून आम्हाला जाणवतंय की लोकांचा खूप सपोर्ट आहे आणि असाच सपोर्ट आम्हाला राज्यातून राहणार आहे. इतर दे इतर देशांमध्ये म्हणजे इतर राज्य असतील, इतर देश असतील, अशा माध्यमातून तिकडून सुद्धा आम्हाला या चित्रपटासाठी मागणी होत आहे. तर आमचा भविष्यात तो पण विचार आहे की हा चित्रपट जागतिक लेवलला जरांगे पाटलांचा कसा जाईल या पद्धतीने आम्ही तो पण प्रयत्न करत आहोत. तरी पण सध्या एकवीस जून दोन हजार चोवीस ला हा चित्रपट संपूर्ण राज्यात येत आहे. तरी संपूर्ण समाज बांधवांना जरांगे पाटलांचा संघर्ष पाहायला भेटणार आहे. तरी सगळ्यांनी हा चित्रपट नक्की पाहावा अशी एक लेखक आणि निर्माता म्हणून मी सर्व समाज बांधवांना विनंती करतोय. धन्यवाद.
सर्वांना जय शिवराय. एकवीस जून दोन हजार चोवीस ला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा, प्रथमतः माझं नाव रोहन पाटील, मी अभिनेता आहे. एकवीस जूनला राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होत असलेला सिनेमा, ज्या व्यक्तीने बलाढ्यांना सुद्धा वेड लावलं ते व्यक्तिमत्व म्हणजे मनोज जरांगे पाटील. त्यांच्या आयुष्यावरती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा येत्या एकवीस जून दोन हजार चोवीस ला राज्यभर प्रदर्शित होतोय. आम्हाला सिनेमाच्या माध्यमातून राज्याला एकच दाखवून द्यायचे की मनोज जरांगे पाटील तयार कसे झाले, त्यांनी हा संघर्ष कसा केला आणि समाजासाठी लढा का उभारला, हे जर सगळं बघायचं असेल तर या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवलंय. जरांगे पाटलांचं यश समाजाने बघितलं, जगाने बघितलं, पण आता जरांगे पाटलांचा संघर्ष समाजाला बघायचा आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटलांचा पुरेपूर संघर्ष जर बघायचा असेल तर येणाऱ्या एकवीस जून दोन हजार चोवीस ला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट थिएटरमध्ये आपण आपल्या परिवारासह जाऊन बघा. आणि मला खात्री की राज्यातला मराठा समाज तर ह्या सिनेमा डोक्यावर घेणारच आहे, पण राज्यातला राहिलेला समाज सुद्धा ह्या सिनेमा डोक्यावर घेणार आणि जरांगे पाटलांचा संघर्ष जाणून घेणार.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.